वडिलांचा राग. प्रत्येक मध्यमवर्गीय घरात बाप आणि मुलाचे किरकोळ कारणावरून का होईना वरच्या आवाजात बोलणे होतेच. अरे, पंखा का बंद न करता बाहेर निघून जातोस? अरे, लाईट बंद न करता बाहेर का निघून जातोस? टीव्ही सुद्धा चालू आहे आणि त्याच्यासमोर कोणीच बसलेले नाही. तो पहिले बंद कर बघू. मुलाला किरकोळ कारणावरून अशा सूचना दिलेल्या अजिबात आवडत नाही. त्यामुळेच त्याला घरात अजिबात राहायला आवडत नसतं. कालपर्यंत तो वडिलांबरोबर या घरातच राहत होता. तोपर्यंत तरी त्याने हे सर्व सहन केलं. काल त्याला नोकरीसाठी एक कॉल आला. उद्याच्या उद्या इंटरव्ह्यूला यायचं असं सांगितलं. उद्याचा दिवस उजाडला. तो नोकरीसाठी इंटरव्ह्यूला गेला. मला जर ही नोकरी मिळाली तर मी हे शहर नक्कीच सोडणार, तो मनातल्या मनात म्हणाला. वडिलांचे बोलणे असह्य झाले असं त्याला वाटत होतं. तो मुलाखतीसाठी निघतच होता. तितक्यातच त्याचे वडील त्याला म्हणाले, बाळा, कुठलंही दडपण न ठेवता विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे बेधडकपणे दे आणि उत्तर नाही आलं तर ठोकून दे. असं सांगून वडिलांनी आज नेहमीपेक्षा जरा जास्तच पैसे दिले. मुलगा मुलाखतीच्या ठिकाणी पोहोचतो. प्रवेशद्वारावर कोणीच सुरक्षा कर्मचारी नव्हता. दरवाजा पण उघडाच होता. दरवाजाच्या बाहेर कोणीही बसलेलं नव्हतं. त्यामुळे दरवाजा सारखा सारखा आपटत होता. त्याने युक्ती लावली. दरवाजा आपटायचा बंद केला आणि धावत धावत ऑफिसकडे निघाला. पहिल्या मजल्यावर मुलाखती होतील अशी सूचना फलकावर लिहिलेली होती. तो हळूहळू जिना चढू लागला. मनात अनेक विचार चालू असतात. आपल्याला नोकरी मिळेल ना? मी व्यवस्थित उत्तर देऊ शकेल ना? काही चुकलं तर? असे अनेक प्रश्न त्याच्या मनात चालू असतात. असाच विचार करत करत तो आतमध्ये गेला. दोन्ही बाजूला सुंदर फुलझाडे लावलेली होती. दोन तीन कुंड्या खाली पडल्या होत्या. त्याने लगेच त्या उचलून व्यवस्थित ठेवल्या व तो पहिल्या मजल्यावर हळूहळू चालू लागला. स्वागत कक्षात पण कोणीच दिसत नव्हतं. काल रात्री लावलेल्या जिन्यातील दिवे सकाळी 10 वाजून गेले तरी तसेच चालू होते. त्याला वडिलांचे शब्द आठवले. पंखे, लाईट बंद न करता घरातून का निघून जातोस? आणि त्याला वडिलांच्या त्या वाक्याचा त्रास झाला. त्याने त्या विचारातच दिवे बंद केले. वर गेल्यावर त्याला अनेक उमेदवार मुलाखतीची वाट पाहत बसलेले दिसले. बसलेल्या उमेदवारांची संख्या पाहून आपल्याला ही नोकरी मिळेल का याचा विचार तो करू लागला. तो घाबरत घाबरतच हॉलमध्ये गेला. दरवाजाजवळ सुस्वागतम लिहिलेली चटई होती. त्याच्या लक्षात आलं की ही चटई दुमडली आहे. कुणाच्या तरी पाया पडतील म्हणून त्याने चिडूनच ती चटई सरळ केली.
त्याने पाहिले की समोरच्या काही खुर्च्यांवर इंटरव्ह्यू देण्यासाठी उमेदवार बसले होते. ते ओळीमध्ये बसले होते. जसा नंबर यायचा तसे तसे ते आतमध्ये इंटरव्ह्यू द्यायला जायचे. तोसुद्धा त्या ओळीमध्ये त्याचा नंबर येण्याची प्रतीक्षा करत बसतो. अचानक त्याचं लक्ष मागे जाते. तिथे काही रिकाम्या खुर्च्या असतात. परंतु तिकडचे अनेक पंखे विनाकारण चालू होते. त्याला लगेच त्याच्या वडिलांनी सांगितलेल्या गोष्टीची जाणीव होते. अरे पंखे, लाईट बंद कर, असंच घरातून जाऊ नये. त्याने पटकन गरज नसलेले पंखे बंद केले आणि रिकाम्या खुर्च्या एकावर एक ठेवल्या. अनेक उमेदवार मुलाखती खोलीत प्रवेश करून लगेच दुसऱ्या दरवाजातून बाहेर पडताना दिसत होते. त्यामुळे मुलाखतीमध्ये काय प्रश्न विचारतात याचा अंदाज कुणाकडूनही मिळत नव्हता. तो दचकत दचकतच आत गेला आणि न घाबरता मुलाखतीसाठी उभा राहिला. मुलाखत घेणाऱ्या ऑफिसरने त्याला खुर्चीवर बसायला सांगितले. नंतर त्याच्याकडून प्रमाणपत्र घेतली आणि त्याला कुठलाही प्रश्न न विचारता विचारलं की, तुम्ही कामावर कधी हजर होऊ शकतात? त्याला काही समजेनासेच झाले की हा मुलाखतीत विचारायचा एक ट्रिक प्रश्न आहे किंवा एक संकेत आहे की मला नोकरीची ऑफर दिली गेली आहे. तो पूर्णपणे गोंधळून गेला होता. तुम्हीच काय विचार करत आहात, असे बॉसने विचारले. आम्ही इथे कोणालाही प्रश्न विचारत नाही. काही प्रश्न विचारून आम्ही कोणाच्याही कौशल्याचे मूल्यमापन करू शकणार नाही. म्हणून आम्ही चाचणी घेऊन व्यक्तीच्या वृत्तीचे मूल्यांकन करत आहोत. आम्ही उमेदवाराच्या वर्तणुकीवर आधारित काही चाचण्या ठेवल्या आणि आम्ही सर्वांवर CCTVद्वारे नजर ठेवली. आज आलेल्या कोणत्याही व्यक्तीने दरवाजाचे लॅच, स्वागत चटई, निरुपयोगी चालणारे पंखे किंवा दिवे नीट केले नाहीत. पण तुम्ही फक्त एकच असे उमेदवार होते ज्यांनी ते केले. म्हणूनच आम्ही तुम्हाला नोकरीसाठी निवडण्याचा निर्णय घेतला आहे, बॉस म्हणाला. तेव्हा तो आनंदाने वेडाच झाला. अचानक त्याला त्याच्या वडिलांनी सांगितलेले वाक्य आठवले. आपल्या वडिलांच्या शिस्त आणि सूचनांवरून त्याची नेहमीच चिडचिड होत असे. आता त्याला असे जाणवले की त्याला फक्त त्याच शिस्तीमुळे काम मिळाले आहे. या प्रसंगामुळेच वडिलांवरची त्याची चिडचिड पूर्णपणे निघून गेली. त्याने रोज आपल्या वडिलांच्या सूचना आणि मूल्य कामाच्या ठिकाणी पाळायचे ठरवले आणि खुश होऊन परत आपल्या घरी जायला निघाला. आपले वडील जे काही सांगतात ते केवळ आपल्या उज्ज्वल भविष्यासाठीच आहे. दगड आपोआप एक सुंदर शिल्पकला बनू शकत नाही, तर त्याला झालेल्या छिन्नीच्या घावाच्या वेदना त्याला शिल्प बनवतात. तसेच आपण एक सुंदर व्यक्तिमत्व आणि चांगला मनुष्य घडवण्यासाठी आपल्याला स्वतःच्या वाईट सवयी सोडून देणं आणि वागणुकीत चांगला बदल घडवण्याची आवश्यकता आहे. तेच आपले वडील करतात. जेव्हा ते आपल्याला शिस्त लावतात तेव्हा त्यांच्या मुलांचं व्यक्तिमत्वच घडवत असतात.
आई बाळाला भरवण्यासाठी तिच्या मांडीवर बाळाला उचलून घेते आणि खाऊपिऊ झाल्यावर त्याला झोपवते. पण वडिलांचं तसं नसतं. ते बाळाला आपल्या खांद्यावर घेऊन हे जग दाखवतात, जे जग तो पाहू शकत नाही. आपण आईचे दुःख तिच्याकडून ऐकून समजू शकतो. परंतु इतरांनी याबद्दल आपल्याला सांगितलं तरच पित्याच्या वेदना आपल्याला समजतात. आई जेव्हा म्हातारी होते तेव्हा ती आपल्या मुलीच्या किंवा मुलाच्या घरी जाऊ शकते, परंतु पित्याला ते करता येत नाही. तो नेहमीच स्वतंत्र आणि एकटा असतो. म्हणून आई वडील जेव्हा जिवंत असतात तेव्हा त्यांना दुखवू नका. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे स्मरण करून आणि दुःख करून काहीही उपयोग नाही. जिवंतपणी आई वडिलांच्या चिडण्यावर, रागवण्यावर अथवा सल्ला देण्यावर, तत्वांवर मनःपूर्वक शांततेने विचार करा. आपले खरंच चुकतं आहे का हे ठरवा आणि वागण्याचे ध्येय ठरवा. बघा हाती काय लागते. आई वडिलांचा आदर करा, त्यांना जपा, त्यांना खुश ठेवा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.